पोळी खीर आणि गरम भात त्यावर चितळे तुपाची धार सणासुदीला हाच सात्विक आहार आजच घरी आणा चितळे तूप शुद्ध साजूक आणि कणीदार आंबेडकर राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा राज्यात रोड मॉडेल करण्याचा नुसता बाता मारत आहे के पी पाटील यांचे आजरा येथील सभेत प्रतिपादन आमदार आंबेडकरांनी एम आय डी सी केली नाही सोनवडे शिवडाव घाट झाला नाही कुठल्याही धरणाची बंधाऱ्याची गळती यांना थांबवता आली नाही पर्यटन वाढीसाठी यांनी काहीही केलेले नाही आणि आता राधानगरी विधानसभा मतदारसंघ राज्यात रोड मॉडेल करण्याच्या हे बाता मारत आहेत मग गेल्या दहा वर्षात कमिशनच्या माध्यमातून कमवलेला बक्कळ पैसा उशाला ठेवून तुम्ही झोपा काढत होता काय असा खडा सवाल माजी आमदार के पी पाटील यांनी आमदार आबिटकर यांना विचारला आमदार आबिटकरांनी केलेल्या आरोपांना पारेवाडी तालुका आजरा येथे झालेल्या सभेत हे के पी पाटील यांनी सडेतोड उत्तर दिले ते पुढे म्हणाले मतदारसंघातील काळमावाडी सरफनाला अशा अनेक व बंधारणा लागलेली गळती उपशाचे प्रश्न तुम्हाला तब्बल दहा वर्षात दिसले नाहीत रोजगार नाही म्हणून गावगावचे युवक पन्नास साठ किलोमीटरचा रोजचा प्रवास करून एम आय डी सीकडे जातात त्यांच्यासाठी दहा वर्षात तुम्ही एखादी एमआयडीसी सुरू केली नाही की निसर्ग संपन्न राधानगरी भूदरगड आजरा तालुक्यात पर्यटनासारखा व्यवसाय वा यासाठी तुम्ही काहीही केले नाही फक्त बगलबच्छांना कंत्राटे तुमची दहा वर्षे गेली आणि आमच्याकडे दहा वर्षाचा हिशोब कशाला मागता स्वागत व प्रास्ताविक सुनील कांबळे यांनी केले यावेळी दत्तात्रय पाटील जीएम पाटील राहुल देसाई आदींची भाषणे झाली या दरम्यान आजऱ्यासह तालुक्यातील लाडगाव कोरिवडे किरवडे घाटकरवाडी लिंगवाडा सुळेरान अंबारडे गौसे दरडेवाडी आणि गावांचा प्रचार दौरा झाला देसाई सुधीर देसाई उदय पवार राजू होलम आनंद राव जोशीलकर संजय सावंत ॲडव्होकेट जावेद दिडबाग रियाज तकिलदार रशीद पठाण इकबाल शेख मेहताबागा सलीम लथिफ आदींसह अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते दहावीस वर्षापूर्वी आम्ही केलेली विकास कामे आजही मजबूत स्थितीत आहेत याने मात्र ज्यामध्ये कमिशन मिळेल अशी कामे भागीदारीत करण्यात आपली दहा वर्षाची आमदारकी पणाला लावली आणि तेच आम्हाला आमच्या कारकिर्दीत विचारतात म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती झाल्याचे के बी पाटील म्हणतात सभेत टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज घुमला कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी अनिल पाटील निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज